विधानसभा सुद्धा लागू शकते, कारण सत्ता परत येईल का नाही माहित नाही. मग केंद्रात असो किंवा राज्यात असो, बर सत्ता आहे त्यांचीच परत आली तर मग तर हे विरोधक तर मग पांढरे शिपट तोंड घेऊन बसणार घरातच. पण हे सगळा खेळ कशावर होणार आहे? निवडणुकीचा खेळ कशावर आहे लक्षात ठेवा. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. नवरा उभा राहिला तर बायको प्रचार करणार, बायको उभी राहणार असेल आणि बायकोचं आरक्षण असेल तर नवरा कारभारी असणार. इकडून बायकोचा फोटो, इकडून नवऱ्याचा फोटो. आता नेत्यांना सुद्धा विचारायला तयार नाहीत, कारण नेता कधी कुठल्या कळपात उड्या मारेल, नेता कधी कुठल्या पक्षामध्ये जाईल, काही कार्यकर्त्याला कळत नाही. आणि महानगरपालिकेत तर अशी परिस्थिती होणार आहे साहेब, बघा तुम्ही. महानगरपालिकेमध्ये तर अशी परिस्थिती आहे की घरातली बायको साहेबांसोबत आहे आणि नवरा दादांसोबत आहे. पोरगा तिकडं हाणतोय त्या ठिकाणी वेगळ्याच पक्षाचा झेंडा, सभेला तिसऱ्याच. ईव्हीएम मशीन नावाचं एक भूतमानगुटीवर बसलेलं असल्यामुळं आता उमेदवारांची संख्या सुद्धा वाढणार आहे. एकतर बॅलेट पेपरवर मतदान घ्या, नाहीतर सगळी निवडणुका बाद करून टाका. त्याच्यामुळे अजून एक वेगळाच पायंडा काही लोक त्या ठिकाणी रचायला सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाहीत, नेत्याला सुद्धा काही किंमत राहिलेली नाही, मोठ्या नेत्यामध्ये सुद्धा काही राम राहिलेला नाही. कारण गावगाड्यातले, ग्रामीण भागातले किंवा शहरातले, महानगरपालिकेचे किंवा जिल्हा परिषदचे, नगरपालिकेचे जे नवीन नेते गुडघ्याला बाशिंग बांधून दोन वेळेस तयार झाले, पण आचारसंहिता काय लागली नाही. म्हणजे मध्ये तर पुण्यामध्ये मेट्रोचं अर्धवट उद्घाटन केलं गेलं माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते. इथल्या नेत्यांना वाटलं लवकर आचारसंहिता लागेल, कारण एक वर्ष झाले होते महानगरपालिकेचं प्रशासक त्या ठिकाणी बसलेलं होतं, पण तरी पण नाही लागली. आता जसं तिकडे अयोध्येत अर्धवट होत आहे ना उद्घाटन, तसंच पूर्वी पुण्यामध्ये सुद्धा झालेलं आहे मेट्रोचं. पण तरीही जाऊ द्या, काही अडचण नाही, पाणी तापत होतं तापू द्या. पण बरेच नेते असे नगरपालिकेसाठी म्हणजे त्या ठिकाणी उभं राहायला किंवा महानगरपालिकेसाठी किंवा जिल्हा परिषदेसाठी आता दुसरी तिसरी पिढी आता इलेक्शनसाठी तयार आहे. पैसे बॅगा भरून आहेत सगळ्यांच्या, फक्त तारीख जाहीर व्हायला तयार नाही. अक्षरशः ढिगाणी नेते त्या ठिकाणी तयार होतील निवडणुका लढायला. पण साहेब प्रशासक बसल्यामुळं सगळ्यांचे हात बांधलेत. पण निवडणुका म्हणजे राजकीय पक्षांसाठी दिवाळी असते आणि खास करून कार्यकर्त्यांसाठी पैसे वाटायला मिळतात, पैसे खायला मिळतात. त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मार्केटमध्ये पैसा खेळून राहतो. बऱ्याच मॅक्झिमम दुकानामध्ये कामाची नेत्यांची रेलचेल असते. कुणाला पत्रकं छापायची असतात, कुणाला बॅनर्स तयार करायचे असतात, खास करून कुणाला टोप्या पाहिजेत, कुणाला झेंडे पाहिजेत, गमजा पाहिजेत, काय मागू नका ते सगळं मिळतं.
कपड्याचे दुकानं सुद्धा हाऊसफुल होतात. प्रत्येक जण व्हाईट कपडे घ्यायला तयार असतो. धंदे किती पण नेत्यांनी काळे करू द्या, किती पण काळे धंदे करणारा नेता असू द्या, कपडे मात्र त्याला स्वच्छ पांढरेच पाहिजेत. निवडणुकीमध्ये हात जोडून बोंबलत गल्लो गल्ली फिरायला. त्या नेत्यांचं अवघडच झालंय. त्या नेत्यांना पूर्वी तरी बॅनर लावायचे, आता वाढदिवसाला सुद्धा म्हणतात आता जर जास्त खर्च केला आणि उद्या निवडणुका लागल्या तर सगळाच पैसा संपून जाईल. बरेच लोक असे आहेत महानगरपालिकेतले, तुमच्या गल्लीतले तुमचे युवा नेते, दादा, काका, मामा, पाटील साहेब काय काय उपाय देतात. म्हणजे काही काही तर लोक असे आहेत ग्लास भरून पाणी सुद्धा पाजत नाहीत आणि ते स्वतःला कार्यसम्राट म्हणून लावतात. खरं तर लोकांनी आता ह्यांची जिरवली पाहिजे. बर, एवढे पक्ष झालेत आता, पहिले तरी दोन चार बोटावर मोजणे एवढे पक्ष होते, आता एका पक्षाचे दोन दोन भाग झालेत, हे चार झालेत आणि पहिले पाच सहा होतेच. बसा बोंबलत आता सगळ्यांनी प्रचार करत, कुणाचा कुणाला मेळ राहणार नाही. पण निवडणुकाच लागत नाहीत साहेब, निवडणुका लागल्याशिवाय काहीच पर्याय नाही. बरं, हे सगळं कोण चर्चा करतंय? गावगाड्यातला माणूस चर्चा करतोय. निवडणुका लागल्या पाहिजेत. कसं तरी ग्रामपंचायतीच्या निवडणुका आता घेतल्या, बाकी राज्यातल्या फक्त ओबीसी आरक्षणामुळं, ओबीसी आरक्षणाच्या वादामुळं, ओबीसींचं तर आरक्षण फेटाळलंय तरी ते झोपेतून जागे व्हायला तयार नाहीत. ते म्हणतात आमच्या आरक्षणाला धक्का नाही लावायचा. अरे दादा, पहिलंच आरक्षण तुमचं बाद झालंय. हा झाला एक भाग. दुसरा, आता नवीन नवीन बिल्डर तयार झालेत, नवीन नवीन उद्योगपती तयार झालेत. आता ताई आल्यात, मामी आल्यात, मावशी आल्यात, काकी आल्यात. ह्या आता बॅनरचा नुसता सुळसुळाट आहे. आता बघा, तुमचा कुठलाही उत्सव असू द्या, स्पॉन्सर ठरलेले नेते बिचारे काही तर अख्खं घरदार विकून त्या ठिकाणी इलेक्शनसाठी उभे राहिले होते, लढले होते. आमचे बरेच असे मित्र आहेत राजकीय पक्षांचे, राजकीय पुढारी आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांना सुद्धा शक्यता नाही मी आता निवडून येतो की नाही, कारण उमेदवारच आता एवढे झालेत आणि ईव्हीएम मशीन नावाचं एक भूतमानगुटीवर बसलेलं असल्यामुळं आता उमेदवारांची संख्या सुद्धा वाढणार आहे. एकतर बॅलेट पेपरवर मतदान घ्या, नाहीतर सगळी निवडणुका बाद करून टाका. त्याच्यामुळे अजून एक वेगळाच पायंडा काही लोक त्या ठिकाणी रचायला सुरू आहे. दुसऱ्या बाजूला सत्ताधारी विरुद्ध विरोधकांचं त्या ठिकाणी राजकारण सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी आता जे जे सत्ताधारी दोन तीन पक्षवाले आहेत, काही ठिकाणी हेच सत्ताधारी आणि विरोधक आहेत, काही ठिकाणी विरोधक आणि सत्ताधारी आहेत. आता ह्यांचंच जॉईंट व्हेंचर झालंय.
ह्यांचं जॉईंट व्हेंचर असल्यामुळं तेरी बी चुप आणि मेरी चुप, का दोघांची चुप्पी चुप्पी सुरू असल्यामुळं आता ह्यांच्यातले जे अर्धे राहिलेत दुसरीकडं त्यांनी आता वेगळ्यांनी एक एक गट केलाय. मग आता हे सगळे एकमेकांच्या विरोधात भांडणार. सगळ्यांना ताकदीनं लढायचंय. बरेच नगरसेवक असे जे माझे आहेत आता, मग ते नगरपालिकेचे असू द्या, महानगरपालिकेचे असू द्या, रोज चक्रा मारतात महानगरपालिकेमध्ये. बरेच नगरसेवक रोज चक्रा मारतात. त्यांना वाटतं मी अजून पण नगरसेवक आहे. अरे दादा, तू आता दीड दोन वर्ष झाले ना तू नगरसेवक नाही, तरी पण काही जण बॅनरवर अजूनही नगरसेवक म्हणूनच बॅनर लावतात. अक्षरशः ह्यांना झोपा येत नाहीत ह्या पुढाऱ्यांना. राजकारणी माणूस असा आहे की त्याचा जो राजकीय किडा एवढाच असतो, तो जस जसा वळवळ वळवळ करल तसा तसा त्याला झोप येत नाही आणि त्याला व्यूहरचना लढायच्या. हा झाला एक मुद्दा. दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या प्रचाराच्या आता वेगळ्या वेगळ्या यंत्रणा तयार झाल्या. बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी नवीन नवीन संशोधन तयार केलंय. तुम्ही नाव सांगेपर्यंत क्लिका क्लिकवर तुम्हाला तुमचा अख्खा डाटा मिळतोय, अख्खा डिटेल्स मिळणार आहे. लगेच चिठ्ठी, लगेच तुमचं ज्यांनी दिलं त्याच्या पक्षाच्या चिन्हासहित हेच दाबायचं, हेच दाखवायचं, झालं मतदान. काही दिवसांनी तर त्या चिठ्ठीवर दुसरेच मतदान करतील की काय अशी सुद्धा भीती आहे. पण हे सगळं कसं आहे, बाल्याचा म्हणजे नुसता गप्पा हाणण्याचा कार्यक्रम आहे. बाल्याला संधीच नाही मिळत निवडणुकीला उभे राहायची. आणि आता नवरा उभा राहिला तर बायको प्रचार करणार, बायको उभी राहणार असेल आणि बायकोचं आरक्षण असेल तर नवरा कारभारी असणार. इकडून बायकोचा फोटो, इकडून नवऱ्याचा फोटो. आता नेत्यांना सुद्धा विचारायला तयार नाहीत, कारण नेता कधी कुठल्या कळपात उड्या मारेल, नेता कधी कुठल्या पक्षामध्ये जाईल, काही कार्यकर्त्याला कळत नाही. आणि महानगरपालिकेत तर अशी परिस्थिती होणार आहे साहेब, बघा तुम्ही. महानगरपालिकेमध्ये तर अशी परिस्थिती आहे की घरातली बायको साहेबांसोबत आहे आणि नवरा दादांसोबत आहे. पोरगा तिकडं हाणतोय त्या ठिकाणी वेगळ्याच पक्षाचा झेंडा, सभेला तिसऱ्याच असतोय. आता ह्यांनी काय करायचं? याला म्हणजे कुणाचाच कुणाला मेळ नाही आणि हे निवडणुकीसाठी सज्ज आहेत. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली आणि हे मी तुमच्या मनातलं वास्तव सांगतोय. कारण बॅनर बघा नेत्यांच्या रस्त्याच्या कडेनं, कुणाचाच कुणाला मेळ नाही. सत्ताधारी, मग आघाडी, युती, भानगडी, कुटाने या सगळ्यात निवडणुका अडकल्यात. लोकसभेच्या निवडणुका लागतील, लोकसभेच्या लागल्या की कदाचित स्थानिक स्वराज्याच्या सुद्धा घेतील. एकाच बॉलमध्ये दोन तीन पक्षी दगडात मारण्याची कदाचित व्यूहरचना बी करते. विधानसभा सुद्धा लागू शकते, कारण सत्ता परत येईल का नाही माहित नाही. मग केंद्रात असो किंवा राज्यात असो, बर सत्ता आहे त्यांचीच परत आली तर मग तर हे विरोधक तर मग पांढरे शिपट तोंड घेऊन बसणार घरातच.
पण हे सगळा खेळ कशावर होणार आहे? निवडणुकीचा खेळ कशावर आहे लक्षात ठेवा. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक नेत्यांनी, इच्छुक उमेदवारांनी एका जागेसाठी एका पक्षातले दहा दहा पंधरा पंधरा उमेदवार इच्छुक आहेत. आणि फुटलेल्या पक्षांवर तर तुम्ही दोन दोन डझन बोलायचं पुढंच. सगळ्यांनाच नगरसेवक व्हायचंय, सगळ्यांनाच लोकप्रतिनिधी व्हायचंय, पण निवडणुकाच लागत नाही ना साहेब. बोला पुढं काय होणार आहे महाराष्ट्राचं फक्त तुम्हीच जाणता, कारण तुम्ही मतदार राजा आहे, तुम्ही बटन दाबणार आहे. तुम्ही ज्या दिवशी मागणी कराल बटन नाही दाबणार, कुणाचंही मटन खाणार नाही, कुणाचंही बटन दाबणार नाही. बॅलेट पेपरवर मतदान घ्या, बघा सगळ्यांच्या झोपा उडतील, खरे लोक निवडून येतील. खरे की नाही? तुम्हाला काय वाटतं?